भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनी काही दिवसांपूर्वी वादग्रस्त वक्तव्य केले होते सिल्लोड मतदारसंघाबाबत. हे सिल्लोड आहे की पाकिस्तान या वक्तव्याचा विरोध म्हणून, निषेध म्हणून सिल्लोड बंदची हाक आज देण्यात आली. या बंदमध्ये 10,000हून अधिक व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवत आपला रोष व्यक्त केला. रावसाहेब दानवे यांनी केलेल्या वक्तव्याबाबत पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी सविस्तर माहिती देत सिल्लोडवासियांची व्यथा, त्यांचे म्हणणे देखील माध्यमांद्वारे मांडले आहे.
तिने बेताल वक्तव्य करण्याचा काम भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते करतात, त्याचे परिणाम सर्वसामान्य जनतेवर होतो. सिल्लोड एक विकसित तालुका आहे. सिल्लोड शहरामध्ये मोठा व्यापारपेठ आहे. कॉटन मार्केटपासून तर बाकीचे जितके व्यवहार आहे हे मोठ्या प्रमाणावर आमच्या मराठवाड्यामध्ये एक नंबरचा तालुका म्हणून सिल्लोडची ओळख आहे. याला बदनाम करण्याचा काम काही लोक हेतू पुरस्कार करू लागले. रावसाहेब दानवे साहेबांनी जे वक्तव्य केलं त्याच्यामुळं ही सर्व वातावरण आज जे सिल्लोड शहरामध्ये 10,000 दुकानं बंद आहे, कडकडीत बंद पाडण्यात येतं. पुऱ्या शहरावरचे सर्व जातीय सर्व धर्मीय लोक बाहेर रस्त्यावर उतरले. यासाठीच का शेवटी आम्ही या देशामध्ये आमचा सिल्लोड Maharashtra चा संभाजीनगर जिल्ह्यामधला एक तालुका आहे आणि त्या तालुक्याला वेळोवेळी एकदा नाही ह्या तीनदा अशा पद्धतीचा वक्तव्य केल्यानंतर लोकांमध्ये चीड निर्माण झाली आणि लोक जे आज रस्त्यावर उतरले ते न्याय मागू लागले आणि त्यांना न्याय, मला वाटतं की हे सर्व आता प्रकरण सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसमोर येईल आणि नंतर याची शहानिशा केल्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल. मी लोकांची भेट घेईल, लोकांना शांत करल. माझ्या मतदारसंघामध्ये शांत वातावरण राहायला पाहिजे हीच माझी प्रामाणिक इच्छा असते आणि याच्यामध्ये हे मी नाही आहे, त्यांच्या वक्तव्याने पाकिस्तान हा आमचा शत्रू म्हणून आम्ही बघतो, त्याला त्याचं नाव माझ्या मतदारसंघाला द्यायचं ही जी त्यांनी घोडचूक केली त्याची त्यांनी जाहीर माफी मागावी. शेवटी जे शब्द तुम्ही बोलतात त्या शब्दामुळे काय परिणाम होणार आहे, किती मनं दुखणार आहे याचाही अंदाजा. हजारो लोक ज्यावेळेस रस्त्यावर येतात, कुणाचाही बॅनर नाही, पोस्टर नाही, झेंडा नाही, कोणत्याही पक्षाचा नाव नाही, सोमुटू लोक ज्यावेळेस एक दिवसामध्ये समोर येतात, त्यांनी गणपतीचा एक दिवस अगोदर बोलले आणि मला वाटतं की त्यानंतर गणपती महाराजाचं विसर्जन होता आणि त्यानंतर लोकांनी आता हे जे वातावरण जे निर्माण केलं हे त्यांनी स्वतःवरून निर्माण केलं. ते स्वतः सिल्लोडला आले, त्यांनी रस्तो रोको केला आणि जे त्यांचे जे ते जे बोलतात तर गणपती महाराजाच्या फेस्टिवलमध्ये फक्त सिल्लोडमध्येच कार्यक्रम होत नाही, पुऱ्या राज्यामध्ये कार्यक्रम होता. तो फेस्टिवलमध्ये यायचा, त्यांच्या लोकांनी धिंगाणा घालायचा आणि त्यांनी त्याला मदत करायची आणि धिंगाणा घालणाऱ्याचे सर्व क्लिप, एक एक व्हिडिओग्राफी पूर्ण केलेली आहे, ती बघावी, कोणीही बघावी का त्यांनी जो केला कृत्य ते लोक काय आहे, त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे हे बघितल्यानंतर त्यांना दोघालाही बोलायला पाहिजे, तर मला बोलायला पाहिजे का हे असं असं चाललंय.